यानंतर विठू निवेदे सर आपलं मनोगत व्यक्त करतील.
इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना नमस्कार. सदा मामा, माझ्यासाठी सदा. इथे बसल्या सगळ्यांपैकी सगळ्यात जुना जो असेल त्याला ओळखत असेल मी आणि कराड मॅडम असेल. मी जून 96मध्ये 96मध्ये पिंपरीला जॉईन झाला. त्या दिवसापासून मी सदाला ओळखतोय. आणि तेव्हा सदा वर्कशॉपमध्ये होता. वर्कशॉपचं टायमिंग काय होता सदा? 7 ते 2. हा माणूस गहुंजेवरून सायकलवरून 6:45 हजर असायचा रोज कॉलेजला. ऊन असो, पाऊस असो, कुठल्या सीझनमध्ये 6:45ला डॉट हजर म्हणजे हजर. मी तेवढं त्याचा प्रामाणिकपणा बघितलं त्याचा. आणि आम्ही पर्सनली चांगले मित्र म्हणून आम्ही कायम बघायचो. कायम शेतीबद्दल सांगायचं. किती वेळा तुम्हाला त्यांच्या घरचा तांदूळ आणून दिला मला सॅम्पल, घरी घेऊन जावा म्हणून खावा. आणि तुम्हाला अजून एक सांगू, रोज सकाळी सदा 6 वाजता उठून नदीवर जातो आंघोळ करायला. त्या घराजवळ नदी आहे. रोज सकाळी 6ला जाऊन नदीवर आंघोळ करतो, घरात नाही आंघोळ करत. कॉलेजमध्ये कुठे दिवसा लांबून मला आवाज येतो, काय सर काय म्हणता, कधी लक्ष नसेल तर नदीवर मला ओरडायचं, काय सर लक्ष द्या ना आमच्याकडे जरा. असं एकदम प्रेमळ स्वभाव. तर मला 96पासून मी त्याला ओळखतो, त्या दिवसापासून. आणि मग तेव्हाही मला काय विषय वाटायचा, गहुंजे टू पिंपरी 13-14 किलोमीटर असेल, सायकलवर यायचा तो माणूस. आम्हाला कधी आठवत नाही लेट झालेला आहे. आणि तो काय माझ्याकडून बसायचा ना, आता पावसाळ्याचा सीझन चालू झाला तेव्हा यायचं तो, सर जरा नेटवर काय दिसतं का, पाऊस कधी येणार काय आहे, तर शेतीची काही चिंता असायची त्याला. तर नेटवर कुठं दिसतंय का बघा, मला सांगा ना फोरकास्ट काय आहे, तुम्हाला नेटवर कळतं ना कधी पाऊस पडणार कधी नाही, किती पाऊस पडणार, तो माझ्याशी बऱ्याचदा चर्चा करायचा. तर मी काय म्हणतो, सदा म्हणून हाक मारला आणि ह्या पुढं सदा म्हणून हाक मारणार आहे त्याला. उद्यापासून कॉलेजमध्ये येत नसाल तर कधी या कॉलेजमध्ये आम्हाला भेटून जावा आणि पुढच्या आयुष्याचं सुखाचं समृद्ध जावा.
अतिशय भावनिक झालंय वातावरण सगळं. वातावरण भावनिक झालंय का सूत्रसंचालन करणाऱ्याचं काम असतं की ते थोडंसं हलकं फुलकं करावं. मॅडम, आम्ही जिल्हा परिषदेचे विद्यार्थी, त्या खेड्यामध्ये शिकायचो आम्ही. आमचे शिक्षक असायचे मॅडम, जिल्हा परिषद शिक्षक. दुपारच्या टायमाला शिक्षक शर्ट काढून बसायचे आणि त्यावेळेस इन्स्पेक्शनची वेळ आली होती. जे शिक्षणाधिकारी असायचे, शाखाधिकारी, ते इन्स्पेक्शन करायला येणार होते. म्हणजे शिक्षकाचा प्रेझन्स ऑफ माइंड किती असावं हे या गोष्टीतून मला तुम्हाला सांगायचं. तर दरवेळेस त्यावेळेस दुपारची वेळ झाली, डबे वगैरे खाल्ले का आमच्या शिक्षकांनी शर्ट काढायचा, साईडला टाकायचा आणि आरामशीर बसायचं. आणि एक डेट आलेली होती, 2-3 दिवस सरांनी वेट केला की शाखाधिकारी काही येत नाहीये.
चला ठीक आहे, चला आपण विसरून जाऊया का शाखाधिकारी आपल्याला भेट देणार आहेत. आणि एक दिवस सर असे निवांत शर्ट काढून बसलेले होते आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी भेट दिली शाळेला आणि ते दारातच उभे राहिले. आणि त्याच वेळेस सर ताडकन उठले आणि उभे राहिले. मुलांना, मुलांनो याला मनगट म्हणतात, याला दंड म्हणतात, याला छाती म्हणतात. असं सांगितल्यानंतर शाखाधिकारी आणि शिक्षणाधिकारी एकदमच जोरात म्हणे, असा पहिला शिक्षक बघितला की मुलांच्या शिक्षणासाठी शर्ट काढून कपडे काढून शिकवतो, यावेळचा आदर्श शिक्षक पुरस्कार तुम्हाला दिला गेला पाहिजे सर. म्हणजे असं प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी आपल्याला कळतात. असो, यानंतर वर्कशॉप डिपार्टमेंटचे प्रशांत पाटील सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठावर उपस्थित प्रिन्सिपल मॅडम, माननीय मालती मॅडम, आमचे सत्कार मूर्ती माननीय सदामामा आणि फर्स्ट इयरचे डीन बाबर सर, व्यासपीठासमोर उपस्थित आमचे सर्व HOD sir आणि आमचे colleague member, non teaching staff. सदामामांच्या बाबत बोलायचं म्हणजे त्यांचा मी एक लाडका, मला त्या आदरानं म्हणायचे जावई बापू. आता त्यांचं आणि माझं एकदम म्हणजे अतिशय सर, अतिशय म्हणजे चांगले संबंध की मी जेव्हा जॉईन झालो, मी YB Patil पॉलिटेक्निकमध्ये होतो, तर सदामामा तिकडे पण आले होते. कॅफेटेरिया नवीन कॅन्टीन झालं होतं आणि त्या कॅन्टीनमध्ये चहा पिण्याच्या निमित्तानं आले. मी नुसताच मला मिशी होती, दाढी वगैरे असं काही नव्हतं, नुसताच पोराटकी अशा पद्धतीने मी दिसणारा मुलगा. तर सदामामा म्हणाले, काय बाळ, काय काम आहे, मग तू काय इथे शिकायला आला आहेस काय कॉलेजला आहेस? म्हटलं असं असं मी कोल्हापूरचा आहे आणि नवीनच मी आता जॉईन झालेलो आहे, तर तुम्ही काय करता? तर मला म्हणाले, मी पिंपरी कॉलेजला पहिल्यांदा आणि पिंपरी कॉलेजवरून आता इकडं आम्ही ट्रान्सफर झालेलो. सुरुवात माझी वर्कशॉप डिपार्टमेंटपासूनच झाली असं त्यांनी मला परिचय करून दिला. मग त्याच्यानंतर मामांच्या बाबतीत तेव्हापासून मला जावई बापू जावई बापू ह्या नावानंच मला ते नेहमी आवाज देत असत. पण मामांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अतिशय म्हणजे चांगला माणूस, म्हणजे फकळ्या मनाचा, इतका फकळा माणूस की जे तोंडावर आहे तेच मनात. आणि शेतकरी कुटुंबातला असा हा कसलेला शेतकरी असं म्हटलं तरी तुम्ही काय वावगं ठरणार नाही. आणि मामांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर मामांना म्हटलं मला जावई बापू का म्हणताय तुम्ही, तर मला म्हणायचे अरे बाळा तुला प्रेमान जावई बापू म्हणतात. तर नंतर मला लग्न झालं, माझं लग्न झाल्यानंतर मला मामा म्हणाले बाळ झालं, लहान मुलगी झाली. मग लहान बाळांना आपण ती सुरुवातीला नाचणी सत्व वगैरे असं काहीतरी देत असतो. मला म्हणाले माझ्या शेतातलं कुठलं ते तांदूळ आहे मामा, इंद्रायणी तांदूळ तुझ्या पोरीला म्हणजे माझ्या नातीला दे, म्हणजे अजून तुझी मुलगी सुधरवली. तर मामाने तेव्हापासून मला ते तांदूळ द्यायला सुरुवात केली. तर महिन्याला मला ते नेहमी एक का असेना पिशवी मला घेऊन येतात. आणि जरी मी कॅन्टीनमध्ये जरी बसलो तरी आम्ही काही घेत असलो, मग वडापाव जरी खाल्ला तर अर्धा जरी उरला तरी जावे बापू मला वडा पाहिजे, म्हणजे असं हक्काने येऊन खाऊन जाणारा माणूस म्हणजे सदामामा. आणि मामी काय भ्यायची काही गरज नाही, अतिशय मनमिळाऊ चांगला माणूस होता. आज उद्यापासून आमच्यात नाही आहेत ते, म्हणजे नाही आहेत म्हणजे इथून कॉलेजमध्ये नसणार आहेत, पण सदामामांनी नेहमी आमच्याकडे यावं, हक्कानं आम्हाला फोन करावा कधीसुद्धा, आणि मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्य लाभो एवढ्याच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.